जिल्हा परिषद व पंचायत समिती यांची लवकरच निवडणूक होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निष्ठावान युवा कार्यकर्ते सुरेश शेठ वारुळे हे जेऊर गटातून जिल्हा परिषद सदस्यासाठी भाजपा या पक्षाकडून इच्छुक उमेदवार असून त्यासाठी पक्षाचे तिकीट मिळावे या मागणीसाठी संपूर्ण पंचक्रोशीतील युवक कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत भाजपा युवा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्याकडे पक्षाची तिकीट मिळावे याची नागरिकांनी मागणी केली आहे. सुरेश वारुळे हे कायमच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत असतात. तसेच उच्चशिक्षित व सामाजिक बांधिलकी जपणारे तसेच स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे ते खंदे समर्थक असून इथून पुढेही अक्षयदादा कर्डिले यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार असल्याचंही यावेळी सुरेश वारुळे यांनी सांगितले आहे.
आज या ठिकाणी आमच्या जेऊर जिल्हा परिषद गट या गटामधील सर्व गावातील घटक म्हणजेच प्रत्येक गावातील प्रथम नागरिक, सरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन आणि प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी अक्षयदादा कर्डिले यांना जिल्हा परिषद जेऊर गट या गटासाठी आपल्या जिल्हा परिषद पदासाठी मागणी करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण सर्व जेऊर पंचक्रोशीतील जे 19 गावं आहेत त्यांचा जाहीर पाठिंबा घेऊन अक्षयदादा कर्डिले यांच्या समोर आमचा प्रस्ताव मांडला आणि अक्षयदादांनीही आम्हाला समाधानकारकरित्या उत्तर दिलं आणि अक्षयदादांना आम्ही असा या ठिकाणी आम्ही आश्वासन दिलं की आम्ही हा दबाव न टाकता अक्षयदादा तुम्ही जो काही निर्णय देताल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. आमचा शेवटचा उद्देश हा अक्षयदादांना आमदार करून त्यांना मुंबईमध्ये त्यांना बसवण्याचं आमचं साहेबांच्या नंतर एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण अगदी गावातील मतभेद विसरून आम्ही या अक्षयदादांच्या बरोबर साथीनं खंबीर त्यांना आम्ही आमदार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि प्राथमिक तयारी म्हणजेच ही आमची जिल्हा परिषद पंचायत समिती हीच राहील आणि ह्याच उद्देशाने आम्ही या ठिकाणी अक्षयदादांना मागणी करण्यासाठी आलो होतो. आणि आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली तरी चांगलं, नाही जरी दिली तरी आम्ही अक्षयदादांच्या सोबत भविष्यात आम्ही राहणार आहोत आणि साहेबांच्या कुटुंबाबरोबर आम्ही सर्व हे जेऊर गटातील हे त्यांच्या कुटुंबातली सर्व गावं आहेत आणि गावांची प्रामाणिक मागणी आहे की तुम्ही या ठिकाणी उच्च शिक्षित आहात, समाजामध्ये तुमचं काम आहे आणि तुमच्यासारख्यांना उमेदवारी देणं हे रास्त विषय आहे आणि या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलो. आणि आमचं या ठिकाणी समाजामध्ये असलेलं काम, आमच्या ह्या जेऊर गटामधील आमचा असलेला नातेसंबंध, आमचे असलेले सर्व मित्रपरिवार आणि आमच्या या मोरेश्वर भैरवनाथ पायी दिंडी सोहळा, त्याच पद्धतीनं जेऊरमधील ज्या काही वारकरी संप्रदायाचा जे काही महाराज आहेत त्यांचे आमचे असलेले अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध, त्याच पद्धतीनं सीनाशंकरचे जाधव महाराज असतील यांच्या संग असलेले ऋणानुबंध, त्याच पद्धतीनं बुऱ्हाणनगरमधील असलेले आमचे वारकरी संप्रदायाबद्दलचे ऋणानुबंध, असेच आमच्या वडिलांपासून सामाजिक कार्याचा वारसा आम्हाला या ठिकाणी आजपर्यंत लाभलेला आहे आणि आम्ही त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी पुढे जाण्याचं आम्ही या ठिकाणी जात आहोत आणि या पदाच्या मार्फत आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. पद जरी नाही मिळालं तरी आम्ही या ठिकाणी आमचा हा वारसा अविरतपणे चालू ठेवणार आहोत, यात कुठली काही शंका नाही. त्याच पद्धतीनं आमच्या उमेदवारीसाठी आम्हाला आपल्या जेऊर गटातील गुरव समाजाचा पाठिंबा आहे, त्याच पद्धतीनं न्हावी समाजाचा पाठिंबा आहे, महिला बचत गट आहे आणि अशा पद्धतीनं जे काही आपले समाजातील वंचित घटक आहेत त्यांचाही या ठिकाणी आम्हाला जाहीर असा पाठिंबा आहे. त्यांच्या त्या पद्धतीने आमच्याबरोबर पत्रव्यवहारही झालेले आहेत, आमच्याबरोबर आहेत आणि जे काही मतदान होईल, जे काही आपले जेऊर असतील, बुऱ्हाणनगर असतील, आमचे या ठिकाणी नातेसंबंध मोठ्या प्रमाणात आहे, कारण की आमचे वारुळे कुटुंब हे खूप मोठं आहे आणि आमच्या वारुळे कुटुंबाचेच कर्डिले हेही आमचे एक जवळचे नातेवाईक आहेत आणि जेऊरमध्ये असतील आणि बुऱ्हाणनगरमध्ये असतील हे अतिशय प्रचंड प्रमाणे आमचे नातेसंबंध, मित्रपरिवार आणि आमचं या ठिकाणी काम आहे. या अनुषंगाने आम्ही आमची मागणी आम्ही मागण्याचा प्रयत्न केला. जो काही निर्णय पक्ष देईल, अक्षयदादा देतील तो आम्हाला मान्य राहील. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे मित्र सुरेश शेठ वारुळे, त्याचप्रमाणे स्वर्गीय आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे निष्ठावंत आणि कट्टर कार्यकर्ते असलेले सुरेश शेठ वारुळे यांना जेऊर गटातून जिल्हा परिषद सदस्य या पदासाठी तिकीट भारतीय जनता पार्टीचं मिळावं यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आमचे लाडके नेते अक्षयदादा कर्डिले यांच्याकडे गाव गटातील सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी मागणी करण्यासाठी आले. तरी जो काही अक्षयदादा निर्णय घेतील तो आम्हाला सर्वस्वी मान्य असेल एवढे या निमित्ताने बोलतो आणि आमच्या या मागणीचा निश्चित स्वरूपात अक्षयदादा विचार करतील एवढे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आत्ताच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पर्वावर वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे नामवंत पदाधिकारी, कार्यकर्ते आपापल्या पक्षश्रेष्ठी आपल्या नेत्यांकडं त्या ठिकाणी सीट मिळावं, पक्षाचं राखीव सीट मिळावं म्हणून मागणी करतायत. तर आमचा जेऊर गट हा माननीय आदरणीय कर्डिले साहेब यांचा अतिशय स्नेहभावाचा गट होता आणि तो गट त्यांच्याकडे कायम अबाधित राहील आणि तिथला मतदार त्यांच्याकडे कायम राहील. या दृष्टीने सुरेश भाऊ वारुळे आमचे मोठे बंधू या ठिकाणी एक उत्तम दावेदार त्या सीटसाठी आहेत आणि एक उच्च शिक्षित आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत. तर भविष्यात आपल्या या कामांना त्या ठिकाणी गटातील वेग मिळण्यासाठी आपण गेलं पाहिलं 10 वर्षापासून आपल्याकडे गटामधून आपला विकासापासून वंचित आहोत. आता आपण पाहतो केंद्रात असन, राज्यात असन, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. त्यामुळे इथं जो काही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होईल तो 100% निवडून येणार, यात काही वादच नाही. कारण या ठिकाणी या लोकांवर असणाऱ्या कर्डिले साहेबांचं स्नेह आणि अक्षयदादांचं नेतृत्व आणि पक्षाचा त्या ठिकाणी असलेला व्होट यामुळं आपण पाहू शकतो की विधानसभा आणि लोकसभामध्ये इथलं मताधिक्य या सर्व गावांमधील जास्त होतं. त्यामुळे इथं जर भारतीय जनता पार्टीला सीट मिळाला आणि त्याच्यात आमच्या कुटुंबात जर सुरेश भाऊ वारुळे मिळालं, नक्कीच आम्ही ते सीट खेचून आणण्याचा प्रयत्न करू आणि जिल्हा परिषद पण त्या ठिकाणी गाजवायचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय श्रीराम.
तसेच जेऊर गटातील नागरिकांनी देखील सुरेश वारुळे हे एक उच्चशिक्षित नेतृत्व असून सामान्य माणसाच्या गरजांची जाणीव असणारे तसेच त्यांच्यासाठी मनापासून काम करण्याची इच्छा असणारे एक उच्चशिक्षित युवा नेतृत्व असल्यामुळे त्यांना पक्षाकडून जिल्हा परिषदेच्या जेऊर गटाची उमेदवारी मिळावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी अक्षय कर्डिले यांच्याकडे केली आहे.